नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर येथील कुमार आकाश चेलानी या विद्यार्थ्याने नोव्हेंबरमध्ये भारतात घेण्यात आलेल्या ॲसेट टॅलेंट सर्चमध्ये गोल्ड स्कॉलर सर्टिफिकेट मिळवले आहे. एकाच वेळी सात शिष्यवृत्ती घेणारा तो देशातील पहिलाच विद्यार्थी ठरला आहे. त्याने आपल्या बुद्धीची चमक दाखवत यू एस ए युनिव्हर्सिटीच्या सात शिष्यवृत्ती एकाच वेळी संपादित केल्या आहेत. त्यामध्ये Northwestern Center for Talent Development, Northwestern Center for Talent Development Summer Resident Program from U S A University, Purdue University's Gary Star Program from U S A University, Summer Institute for Gifted Programs from U S A University, Northwestern Center for Talent Development Civil Leadership Institute from U S A University, University of California Academy Talent Development Program for U S A University आणि Gifted Summer Program by Genwise from Manipal University या शिष्यवृत्तीचा समावेश आहे. आकाश हा लहानपणापासूनच हुशार असून त्याला अभ्यासाची आणि क्रिकेटची फार आवड आहे. स्पर्धात्मक परीक्षामध्ये तो आवडीने सहभाग घेत असतो. तो उचगाव येथील विबग्योर इंटरनॅशनल स्कूलचा विद्यार्थी आहे. त्याला शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण शर्मा, उपमुख्याध्यापिका प्रियंका पाटील, आई रिम्पल चेलानी आणि कुटुंबाचे विशेष मार्गदर्शन लाभले. कोल्हापुरातील विद्यार्थ्यांनी अशाच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धा परीक्षांमध्ये सहभाग घेऊन कोल्हापूरचे नावलौकिक करावे, असे आवाहन आकाश चेलानी आणि रिम्पल चेलानी यांनी केलं आहे.
नमस्ते, मी आकाश चेलानीची आई आहे, रिम्पल चेलानी. मला खूप गर्व वाटतोय की हो एवढा तेरा वर्षाचा असून तो इंटरनॅशनल लेवलवर यू एस एचे सात स्कॉलरशिप त्यांना घेतले आहेत. हे एक्झाम्स करणं खूप मोठी गोष्ट आहे. एवढ्या कमी एजमध्ये एवढं पुढं जाणं, त्यासाठी खूप सारं गायडन्स आम्हाला principal sir Praveen Sharma, vice principal Priyanka Patil ह्यांचं मिळालं आहे आणि आप माझे घरचे पण लोक आकाशला खूप मोटिवेट करतात. तो बचपनपासूनच खूप म्हणजे खूप अभ्यासात रुची आहे आणि त्यामुळे तो आता वाढतच गेला असून तो खूप म्हणजे खूप आंतरराष्ट्रीय लेवलवर तो स्कॉलरशिप एक्झाम्स द्यायला लागलो आहे आणि तिथं त्यानं हा पदवी घेतली आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्या सगळ्यांसाठी. मला सगळ्यांसाठी एवढंच म्हणायचं आहे, हे कॉम्पिटिशन्सला पार्टिसिपेट करणं खूप इझी आहे. ते स्कूलच्या थ्रू होऊ शकतात. तुम्हाला जो पण गायडन्स प्रोग्राम कधीही पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याबरोबर संपर्क करू शकताय. मी तुम्हाला गायडन्स देईन. पण तुम्ही नक्की तुमच्या मुलांना ते मोटिवेट करावं आणि ते असले आंतरराष्ट्रीय लेवलवर स्वतःचं नाव रोशन करावं. Thank you. नमस्ते.
नमस्ते, माझं नाव आकाश चेलानी आहे. मी कक्षा सातवीमध्ये शिकतो. मी विबग्यॉर हाय कोल्हापूर इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकतो. मला E I I S L talent search या परीक्षेत सात यू एस एच्या शाळांनी शिष्यवृत्त्या दिलेल्या आहेत. मला माझे प्रिन्सिपल प्रवीण शर्मा सर, माझे व्हाईस प्रिन्सिपल प्रियंका पाटील मॅम आणि माझी आई रिम्पल चेलानीचा मार्गदर्शन आहे. मला असं वाटतं की कोल्हापूरच्या सर्व मुलांना या परी असल्या परीक्षात भाग घ्यायला पाहिजे. Thank you.